तर आपण आहोत श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामाचे मंदिर आहे आणि ह्या ठिकाणी आपण पहा बाळूमामाचं मंदिर कसं आहे. बाळूमामाच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने ह्या ठिकाणी भाविक भक्त येतात. तर आपण पाहू शकता हे बाळूमामाचं मंदिर कसं आहे. अगदी मी आपल्याला क्लोज दाखवायचा प्रयत्न करतो. ह्या ठिकाणी कॉईन्स जे आहेत ते चिटकवतात, कारण मन्नत पुरी होते असं म्हणतात ह्या ठिकाणी. तर आपण पहा कसं आहे या ठिकाणी पूर्ण मंदिर कसं आहे. खूपच सुंदर असं मंदिर आहे बाळूमामांचं. या ठिकाणी पहा खूप सारी गर्दी आहे आणि या ठिकाणी फोटोशूट करत आहेत मंदिराचा. तर पहा कसं आहे. हा घोडा आहे, हत्ती आहे. बाळूमामाचं दर्शन मी आपल्याला एकदम जवळून करून करत दाखवायचा प्रयत्न करतो.
बाळूमामा दर्शन घ्या.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी बाळूमामाचं दर्शन नक्कीच. ठिकाणी आपण पाहू शकता खूपच सुंदर मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे बाळूमामांचं. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.